नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dipakrao Deore, संरक्षण व सामरिकशास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव. विद्यार्थी मित्रो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये भारतीय सेनादलांची संरक्षण समिती अर्थात केंद्रीय मंत्रिमंडळाची संरक्षण समिती, Cabinet Committee for Political Affairs या संदर्भात चर्चा केली. मित्रो, आज मी आपल्याला भारतीय सेनाध्यक्षांची समिती अर्थात ज्याला CDS म्हणतात, Chief of the Defence Staff किंवा Chief of the Staff Committee, या समितीची रचना, त्यांचे कार्य आणि एकूणच या समितीचं संपूर्ण भारतीय सेनादलातील स्थान या संदर्भात आपल्याला माहिती या ठिकाणी देणार आहे. मित्रो, आपण जर विचार केला तर ही जी सेनाध्यक्षांची समिती आहे, या सेनाध्यक्षांच्या समितीचे एकूण 3 सभासद असतात. त्यापैकी पहिले सभासद असतात पायदळ सेनेचे प्रमुख, ज्यांना आपण जनरल म्हणतो, Chief of the Army Staff, त्यांचा होता जनरल असतो. दुसरे त्यांचे सदस्य असतात नौसेना प्रमुख, ज्यांना आपण ॲडमिरल म्हणतो, Chief of the Naval Staff. आणि तिसरे सदस्य असतात वायुसेना प्रमुख, ज्यांना आपण एअर मार्शल म्हणतो, Air Chief of the Staff. या तिन्ही प्रमुखांची ही समिती असते. या तिघांपैकी जो सेनाध्यक्ष सेवेत सर्वात ज्येष्ठ असेल तो या समितीचं त्या ठिकाणी अध्यक्षपद स्वीकारतो. मित्रो, देशाच्या संरक्षण योजना तयार करणं, त्या मंत्रिमंडळाच्या संरक्षण समितीपुढे मांडणं हे मुख्य कार्य या समितीचं त्या ठिकाणी असतं. त्यानंतर युद्धकाळात अशा योजना प्रत्यक्षात कार्यान्वित करणं या समितीचीच त्या ठिकाणी जबाबदारी असते. या समितीचं सर्वात प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे तिन्ही सेनादलांचं आंतरदलीय सहकार्य, ज्याला आपण इंटर सर्व्हिस कोऑपरेशन असं त्या ठिकाणी म्हणतो. आणि व्यावसायिकदृष्ट्या अत्यंत उच्च पातळीवरती सल्ला या समितीमुळे केंद्रीय मंत्रिमंडळाच्या संरक्षण समितीला त्या ठिकाणी मिळत असतो. मित्रो, 21व्या आणि 20व्या शतकामध्ये संसदीय लोकशाहीच्या आगमनानंतर सेनाध्यक्षांच्या समितीची भूमिका व कार्य यांना आपोआप त्या ठिकाणी महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
दुसऱ्या महायुद्धा नंतरच्या काळापासून आजपर्यंतच्या लष्करी नियोजनाला त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात आलेलं आपल्याला दिसतं, कारण सेनाध्यक्ष समितीच्या तज्ज्ञांचा सल्ला आणि मार्गदर्शनावरच कोणताही देश युद्धासंबंधीचे निर्णय त्या ठिकाणी घेऊ शकतो. अगदी आधुनिक राष्ट्रांच्या आर्थिक आणि सामाजिक बाबींवर या सेनाध्यक्ष समितीचा फार मोठा प्रभाव त्या ठिकाणी पडत असतो. ही समिती सर्वोच्च राजकीय संस्थेबरोबर असलेल्या घनिष्ठ संबंधांवर आपलं त्या ठिकाणी कार्य करत असते. ही समिती शांतता काळात तद्वतच युद्धकाळात आपल्या सरकारच्या आदेशांचं पालन करते. त्यानंतर लोकशाहीपेक्षा हुकुमशाही किंवा एकाधिकारशाहीत, ज्या ठिकाणी हुकुमशाही शासन व्यवस्था आहे किंवा ज्या ठिकाणी एकाधिकारशाही शासन व्यवस्था आहे, त्या शासन व्यवस्थेमध्ये या समितीला अत्यंत त्या ठिकाणी महत्त्व असतं, कारण अशा प्रकारे हुकुमशाही शासन असलेल्या देशात नागरी प्रशासनावर लष्करी प्रशासनाचं त्या ठिकाणी वर्चस्व अधिक प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतं. मित्रो, या समितीची आपण जर रचना पाहिली तर भारतात 1947च्या सप्टेंबरमध्ये झालेल्या लॉर्ड इस्मे यांच्या अहवालानुसार मंत्रिमंडळातील संरक्षण समितीची रचना त्या ठिकाणी करण्यात आली होती आणि त्याच अहवालाच्या आधारे सेनाध्यक्षांच्या समितीची रचना त्या ठिकाणी करण्यात आली. या समितीला मदतीसाठी अनेक प्रकारच्या उपसमित्या त्या ठिकाणी निर्माण करण्यात आल्या. त्यामध्ये मग संयुक्त नियोजन समिती असेल, जिला जॉईंट प्लॅनिंग कमिटी असं म्हणतात, त्यानंतर संयुक्त प्रशासकीय समिती असेल, संयुक्त इंटेलिजन्स समिती असेल, तर ह्या सगळ्या समित्या या सेनाध्यक्षांच्या समितीला त्या ठिकाणी सहकार्य किंवा मदत करण्याचं काम करतात. भारतीय सेनाध्यक्षाच्या समितीची रचना ब्रिटनच्या सेनाध्यक्षांच्या समितीसारखीच त्या ठिकाणी करण्यात आलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसते. तरीही भारतातील एकूण परिस्थितीचा विचार लक्षात घेऊन त्यात थोडाफार बदल त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रो, भारतातील चीफ ऑफ the स्टाफच्या नियुक्तीच्या त्या ठिकाणी वेगवेगळा इतिहास आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलं की 47 पर्यंत भारताच्या पायदळाच्या प्रमुखाला त्या ठिकाणी कमांडर इन चीफ, नौसेनेच्या प्रमुखाला flag officer commanding in chief, तर वायुसेनेच्या प्रमुखाला मार्शल कमांडिंग चीफ असे त्या ठिकाणी हुद्दे होते. परंतु फेब्रुवारी 1948मध्ये तिन्ही सेना दलांच्या प्रमुखांना चीफ ऑफ the staff असं त्या ठिकाणी संबोधण्यात येऊ लागलं आणि मग तेव्हापासून पायदळाच्या प्रमुखाला Chief of the Army Staff, नौसेनेच्या प्रमुखाला Chief of the Naval Staff आणि वायुसेनेच्या प्रमुखाला Chief of the Air Staff असे त्या ठिकाणी हुद्दे मिळाले.
आणि मग या समितीमध्ये तिन्ही सेनादलांचे जे काही प्रमुख असतात, या तिन्ही सेनादलांच्या प्रमुखात जो सेवा ज्येष्ठतेत वरिष्ठ असेल तो या समितीचा त्या ठिकाणी प्रमुख असतो. आत्तापर्यंत भारतीय लष्करात पायदळास वरिष्ठ सेनेचा दर्जा देण्यात आल्यामुळे स्थल सेना प्रमुख हाच त्या ठिकाणी श्रेष्ठ अधिकारी म्हणून सेनाध्यक्ष समितीचा अध्यक्ष त्या ठिकाणी पद भूषवितोय. मात्र सद्यस्थितीत भारत आणि चीनच्या या तणावाच्या वातावरणामध्ये सध्याचे जे काही चीफ ऑफ the staff कमिटीचे प्रमुख आहेत ते जनरल बिपिन रावत यांना त्या ठिकाणी या समितीचं अध्यक्षपद त्या ठिकाणी दिलेलं आहे. मित्रो, पहिल्यांदा, कारण जनरल बिपिन रावत हे 2019मध्येच त्या ठिकाणी लष्करी सेवेतून सेवानिवृत्त झाले, परंतु तरीसुद्धा सरकारने त्यांना या तिन्ही सेना दल अध्यक्षांच्या समितीचं त्या ठिकाणी अध्यक्षपद दिलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय सेना त्या ठिकाणी आपले युद्ध नियोजनाचं त्या ठिकाणी काम करताना दिसते. मित्रो, या समितीची जर आपण काही कार्य पाहिली, त्यांची फंक्शन्स, तर आपल्याला असं दिसून येतं की ही समिती मंत्रिमंडळाच्या संरक्षण समितीनंतर महत्त्वाची समिती त्या ठिकाणी गणली जाते. अगदी कुशल सैनिकी नियोजनाचं त्या ठिकाणी कार्य पार पाडणारी एक नियामक समिती म्हणूनही या समितीकडे त्या ठिकाणी पाहिलं जातं. ही समिती सैनिकी स्तरावरील सर्व तांत्रिक बाबींविषयी सल्ला देते. त्यासोबतच देशाची सुरक्षा व संरक्षण नीती संबंधीच्या सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांवर प्रथम विचार विनिमय करते व आपली मते अंतिम निर्णयासाठी त्या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या जे केंद्रीय मंत्रिमंडळाच्या संरक्षण समितीपुढे मांडण्याचं त्या ठिकाणी काम करते. ही समिती सामूहिकरित्या सरकारचे व्यावसायिक सैनिक सल्लागार असतात. प्रामुख्याने लष्करी योजना बनवणं, सरकारला संरक्षण प्रश्नांवरती योग्य तो सल्ला देणं इत्यादी प्रकारची सर्व जबाबदारी ही समिती त्या ठिकाणी पार पाडते. आणि या समितीच्या माध्यमातून इतर जे काही सेनाधिकारी असतात आणि सैनिक असतात यांना सरकारी आदेशाची माहिती मिळत असते. आणि या समितीला सैनिकी नियोजन असेल, सेना संघटना असेल, सेना नियंत्रण असेल, सेनेचं प्रशासन असेल, त्यांनी सेनादलांमध्ये समन्वय घडवून आणणं असेल, असे सगळ्याच प्रकारची त्या ठिकाणी कार्य करावे लागतात. आणि खऱ्या अर्थाने सेनाध्यक्ष समितीने आत्तापर्यंतच्या झालेल्या युद्धांमध्ये अतिशय चांगल्या प्रकारची भूमिका त्या ठिकाणी पार पाडलेली आपल्याला दिसते. अशा पद्धतीने भारतीय सेनेची जी काही सेनाध्यक्ष समिती, या समितीची रचना, त्याची कार्य आणि या समितीची एकूण भूमिका या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती अभ्यासली. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.